नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Sukanya Samriddhi Yojana या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, 1000 जमा केल्यावर मिळतील ₹5,54,206. चला पूर्ण डिटेल्स, पूर्ण माहिती जाणून घेऊयात. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. Sukanya Samriddhi Yojana. Sukanya Samriddhi Yojana सरकारने मुलींना सक्षम आणि बळकट करण्यासाठी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही तुमच्या मुलीच्या नावावर गुंतवणूक करू शकता आणि तुमच्या मुलीचे भविष्य सुरक्षित करू शकता. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुम्ही तुमच्या मुलीच्या नावावर दरमहा 1000 कसे जमा करू शकता आणि किती मोठा फंड तयार करू शकता. सध्या लाखो लोकांना या योजनेचा लाभ मिळत आहे. ही योजना प्रामुख्याने मुलींसाठी चालवली गेली आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही तुमच्या मुलीचे खाते उघडू शकता आणि गुंतवणूक सुरू करू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जावे लागेल आणि तेथे गेल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलीच्या नावाने Sukanya Samriddhi Yojana खाते उघडू शकता. खाते उघडण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या मुलीचे कमाल वय 10 वर्षांपेक्षा कमी असावे याची खात्री करावी लागेल. व्याजदर 8% असेल, 8.2%. या योजनेअंतर्गत तुम्ही वार्षिक आधारावर किमान 250ची गुंतवणूक करू शकता. जर आपण कमालबद्दल बोललो तर तुम्ही वार्षिक आधारावर 1.5 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकता. सध्या या योजनेत गुंतवणूक करून तुम्हाला 8.2%चा चांगला परतावा दिला जात आहे. प्रत्येक महिन्याला 1000 रुपये जमा केल्यावर तुम्हाला किती परतावा मिळेल? पोस्ट ऑफिस स्कीम अंतर्गत जर तुम्ही तुमच्या मुलीच्या नावावर खाते उघडले आणि दरमहा 1000 रुपये गुंतवले तर तुम्हाला 15 वर्षे सतत गुंतवणूक करावी लागेल. जर तुम्ही गुंतवणूक चालू ठेवली तर तुम्हाला प्रति महिन्याला 1000 रुपये, याचा अर्थ तुम्ही दरवर्षी 12,000ची गुंतवणूक कराल आणि 15 वर्षात तुम्ही 3,74,206 गुंतवणूक कराल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला या योजनेत 8.2%चा चांगला परतावा दिला जात असेल तर तुम्हाला 15 वर्ष गुंतवणूक करावी लागेल. त्यानंतर 21 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलीच्या नावावर पैसे काढू शकता. म्हणजे त्याची एकूण रक्कम ₹5,54,206 असे. अधिक माहितीसाठी आपल्या जवळील पोस्ट ऑफिससोबत संपर्क करावा. धन्यवाद. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक मुलीला या योजनेचा फायदा होईल. धन्यवाद.